बेडरूमचा दरवाजा उघडला, समोर पत्नी माधुरीला नको त्या अवस्थेत पाहून पवननं थेट पुढे काय घडलं ते पहा. कुंठोद पोलीस ठाणे क्षेत्रांतर्गत येणाऱ्या ग्राम सुरावली इथं राहणाऱ्या छत्तीस वर्षीय संदीपचं गावात राहणाऱ्या माधुरीसोबत मागच्या चार वर्षापासून अफेअर होतं. माधुरीचं लग्न झालेलं. संदीप आणि माधुरीमध्ये अनैतिक संबंध होते. शनिवारी संध्याकाळी माधुरीच्या बोलण्यावरून संदीप तिच्या घरी गेला. त्यावेळी माधुरीचा नवरा पवन अचानक घरी आला. त्यानं बेडरूमचा दरवाजा उघडताच संदीप आणि माधुरीला आक्षेपार्ह स्थितीत पाहिलं. हे दृश्य पाहून पवनचा संयम सुटला. त्यानं जवळ ठेवलेली कुऱ्हाड उचलली आणि संदीपवर हल्ला केला. आरडाओरड आवाज ऐकून पवनचा भाऊ रामजी तिथं पोहोचला. त्यानं सुद्धा संदीपवर कुऱ्हाडीनं हल्ला केला. या हल्ल्यात संदीप गंभीर जखमी झाला. आरडाओरडा ऐकून आसपासचे लोक तिथं जमले. ते जखमी संदीपला घेऊन जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात घेऊन गेले. त्याची स्थिती पाहून डॉक्टरांनी त्यांना हायर सेंटरला घेऊन जाण्यास सांगितलं. कुटुंबीय त्याला उरई येथील घेऊन आले, पण तोपर्यंत त्यानं प्राण सोडले होते. गुन्ह्याची माहिती मिळताच कुंठोद पोलीस ठाण्याचे प्रभारी निरीक्षक अजय ब्रह्म तिवारी पोलीस टीमसह तिथं पोहोचले. त्यांनी संदीपचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवून दिला.